नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. 18व्या लोकसभेची निवडणूक झाली, शांततेनं पार पडली, मतमोजणी झाली, निकाल लागला. ज्या सरकारला संविधानिक पद्धतीने बहुमत कसं सिद्ध करायचं हा जो सगळे मार्ग असतात की 272चा आकडा ज्याच्या पाठीशी आहे तो पंतप्रधान पदाची शपथ घेतो. म्हणजे ते आधीच्या पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना राजीनामा देणे, राष्ट्रपतींनी त्यांना पुढील व्यवस्था होईपर्यंत तुम्ही काय काळजीवाहक पंतप्रधान म्हणून जबाबदारी सांभाळा असं सांगणे, त्यांनी ती सांभाळणे आणि नंतर जी आघाडी किंवा जो पक्ष 272चा आकडा पंतप्रधानांना देईल पाठिंब्याचा, त्याला राष्ट्रपती पंतप्रधान पदाची शपथ देतात. हा तो नियम हा पहिल्या लोकसभेपासून 18व्या लोकसभेपर्यंत असंच चालू आहे. त्याच पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्याबरोबर त्यांच्यासह 72चा आकडा यासाठी सांगतोय काही तथाकथित महान लिब्रांडू पत्रकारांना तो 72 आकडा वाचता येत नाही, ते 64 असं लिहितात आकडा, असू दे, त्यांची त्यांची मर्जी. 72 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. वैध मार्गाने हे सरकार स्थापन झालं आणि त्या सगळ्या मंत्र्यांनी आपापला कारभार सांभाळून म्हणजे अधिभार स्वीकारला, पदाचा भार स्वीकारला आणि पुढे चालू सगळा कारभार. हे असताना सुद्धा आजही हे लिब्रांडू पत्रकार ह्या सरकारला जनादेश नाहीत म्हणून कशा पद्धतीनं बुद्धिभ्रम करतायत ते बघा. ह्याची वारंवार यासाठी दखल घ्यावी लागते की हे परत परत तेच नॅरेटिव्ह सांगत राहतात. 10 वर्ष उलटून गेले, सलग 3 वेळा हे सरकार म्हणजे मोदी पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. ह्याच्यातला एकही प्रसंग 2014, 2019, 2024 याच्यातला तिन्ही निवडणुकांमधला एकही प्रसंग, एकही गोष्ट असंवैधानिक नाही. 2014ला निकाल लागले, 282 जागा त्यांना होत्या, त्यांनी सरकार स्थापन केलं. 2019ला निकाल लागले, 303 जागा होत्या. आता त्यांना स्वतःच्या 240 असल्या तरी निवडणूक पूर्व युती जी होती तिला 293 जागा आहेत. आघाडीच्या पक्षात कुठेही मतभेद झाल्याचं प्रत्यक्ष समोर आलं नाही. यांचे कल्पनेमध्ये किती यांनी म्हणून असं सगळं असताना सुद्धा हे असं म्हणतायत की ह्यांच्याकडे आकडे असले तरी जनादेश नाही. <laughs> आता मी तोच मुद्दा तुमच्या समोर ठेवणार आहे की आकडे आणि जनादेशामध्ये काय फरक आहे. ज्याला आकड्यांनी जनादेश ओळखता येतो, कोणाच्या मनातून जनादेश ओळखता येत नाही. चर्चा करायला हे खूप गोड आहे, मलाही तुम्ही 5-50 ह्याच्यावरती Video करून टाकेल.
आपल्या बाजूचं सरकार आलो किंवा आपल्या विरोधातलं सरकार आलं त्याची चर्चा नुसतीच करता येऊ शकते. बाजूचं आलं तर आपण फार मोठं कौतुकानं सांगताल की जनमानसावर कसं गारूड केलेलं आहे आणि हे लोकनेते कसे आहेत आणि यांनाच कशी लोकांची नाडी कळलेली आहे. आणि समजा आपल्या विरोधातलं सरकार आलं तर मग हे आता हे लिब्रांडू जसं आरडाओरडा करतायत तसं जनादेशच नाही आहे, आकडे असले तरी असं ना, ज्याला बाजू घ्यायची आणि ज्याला विरोध करायचा आहे ते दोघंही बाजूला ठेवा. मी तुम्हाला 1952ला जे पहिली निवडणूक होऊन सरकार स्थापन झालं पंडित जवाहरलालच्या नेतृत्वात, नेहरूंच्या नेतृत्वाखालचं, तिथपासून ते आत्ताचं 18 लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, 18 वेळा सरकार स्थापन झाली. म्हणजे मधल्या काळात कोणी राजीनामा दिला किंवा पंतप्रधान बदलला ते आपण बाजूला ठेवूयात. जसं देवगौडा जाऊन गुजराल आले होते किंवा विश्वनाथ प्रताप सिंग जाऊन चरण सिंग आले होते किंवा चंद्रशेखर आले होते किंवा मोरारजी जाऊन चरण सिंग आले होते, ते बाजूला ठेवा. किंवा नेहरूंचं निधन झालं, शास्त्री आले, शास्त्रीचं निधन झालं, इंदिरा गांधी आले. 17 वेळा आणि आता ही 18वी वेळ. प्रत्येक वेळी कुठल्याही सरकारला, मी जबाबदारीनं एक वाक्य वापरतोय, तुम्ही नीट ऐका, कुठल्याही सरकारला आज तागायत 50% पेक्षा जास्त मतं मिळालेली नाहीयेत. म्हणजे ह्यांची जी आज बुद्धी चालतीये ना, आकडे आहेत पण जनादेश कुठे, मी त्या आकड्याचंच सांगतो तुम्हाला. मी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंहराव, विश्वनाथ प्रताप सिंग, कुठलाही पंतप्रधान घ्या, अटल बिहारी वाजपेयी, PV Narasimha Rao, कोणीही घ्या, मनमोहन सिंग, कुठल्याही सरकारला आज अगदी मोदींच्या पण पहिल्या दोन ह्याच्यामध्ये कुणाहीला 50% पेक्षा जास्त मतं मिळालेली नाहीत. 50% पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. 50% पेक्षा जागा मिळाल्याच्या नंतरच सरकार स्थापन करता येतं किंवा 50% पेक्षा जास्त जागा असणाऱ्या लोकांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर, निवडणूक पूर्व तुमची युती आहे की नाही हा पण नंतरचा मुद्दा आहे. राष्ट्रपतीच्या समोर फक्त 272चा आकडा असतो. ह्याच्याशिवाय जी काही कसरत करायची आहे ती त्या सरकारला करायची असते. जसं नरसिंहराव यांना अल्पमतातलं सरकार चालवावं लागलं होतं, देवेगौडा असो, गुजराल असो, अटल बिहारी वाजपेयी असो, मनमोहन सिंग असो, या सगळ्यांना अल्पमताची सरकार चालवावी लागली होती. त्यांच्या पाठीमागं नंतर आकडा गोळा झाला. निवडणूक म्हणजे सरकार स्थापन करताना पहिले आकडा नव्हता. मोदींच्याही पहिल्या दोन वेळा स्पष्टपणे स्वतःकडे आकडा होता खासदारांचा, नंतर आता तेव्हाही निवडणूक पूर्व युतीचा आकडा आहे. पण ह्या सगळ्या सरकारांना हा आपल्या लोकशाहीतला दोष म्हणा, काला तुम्हाला काय समजायचं ते समजा. ही जी टीका आज ह्या लिब्रांडू पत्रकारांना करायची आहे की ह्या सरकारला जनादेश नाहीये, फक्त आकडे यांच्या बाजूने, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की आजपर्यंत भारतातल्या कुठल्या केंद्रीय सरकारला 50% पेक्षा जास्त मतं मिळाली होती, अपवाद सुद्धा नाही. सगळ्यात जास्तीत जास्त राजीव गांधींना 1984मध्ये इंदिरा हत्येच्या नंतरच्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये 49% मतं मिळालेली होती.
म्हणजे हे ज्या पद्धतीनं हे नॅरेटिव्ह सेट करतायत ते खोटारडं आहे, ते ठरवून ठरवून बुद्धिभ्रम करणारं आहे. ह्याच्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान ते विरोधी पक्षांचंच करतायत. यापूर्वी सुद्धा आम्ही ते उदाहरण सांगितलं होतं की 2017मध्ये गुजरात निवडणुकीत Congress ला 77 जागा मिळाल्या, भाजपचं बहुमत प्रचंड कमी झालं, काठावरती फक्त बहुमत होतं. आणि यांनी सांगितलं की प्रचंड नैतिक विजय कसा आहे, याचा परिणाम असा झाला की पुढच्या निवडणुकीमध्ये Congress अजून झोपली आणि आपला काठावरचाच हा जय आहे, पराभव होता होता वाचला म्हणून भाजपवाले जागृत झाले आणि नंतर मग पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सगळं धुवून काढलं. गुजरातमध्ये तर 25च्या 25 जागा तेव्हा मिळालेल्या होत्या, आता तर एक जागा गेलेली, 24 जागा मिळाल्यात काहीतरी. हे तुम्ही कोणासाठी सांगता आहात? ह्या सरकारला जनादेश नाही इतकंच नाही, पंतप्रधान पदावरती आज जी व्यक्ती बसलेली आहे, गृहमंत्री म्हणून जी व्यक्ती बसली आहे, त्यांना घाण शिव्या Congress च्या बुद्धिवादी आघाडीचे अतिशय ज्याला बुद्धिमान वकिली व्यवसाय करणारे तथाकथित बुद्धिवादी देत आहेत शिव्या सरळ, की हे किती घाणेरडे आहेत आणि काय, त्या शिव्या पण मी इथं उच्चारू शकत नाही अशा. हे काय चाललंय? जे सरकार संवैधानिक रीतीनं स्थापन झालेलं आहे, म्हणजे हे जे सगळे लोकशाही बुडाली, संविधान खतरे में, एकाधिकारशाही येणार, आंतरराष्ट्रीय कट आहे, हे सगळं सांगणारे स्वतः त्या कटाचा भाग आहेत असा मी आरोप पुन्हा पुन्हा करतोय आणि प्रत्येक वेळी मी तुम्हाला याचे पुरावे देतो आहे. आज हे लिब्रांडू पत्रकार ज्या पद्धतीनं ह्या सरकारला जनादेश नाही असे लेख लिहित आहेत, आत्ताच आम्ही त्याच्यावर Video पण केला. रियासीमध्ये जेव्हा हिंदू भाविकांवरती हल्ले झाले आणि लोकांना ठार करण्यात आलं भाविक भक्तांना, आणि त्याच्या विरोधामध्ये एक सुद्धा ट्विट, त्याच्या विरुद्ध एक छोटीशी सुद्धा प्रतिक्रिया या सगळ्या पुरोगामी लिब्रांडांकडून कधी बाहेर येत नाही, की जेव्हा की आपला काही संबंध नसलेल्या इस्रायलमधल्या राफासारख्या विषयावरती दनादन हे सोशल मीडिया सगळं चालवलं जातं. हे काय टूलकिट आहे ते लक्षात घ्या. हे मी परत परत सांगतोय, हे टूलकिट फक्त भाजप विरोधी, संघ विरोधी नाही, हे लोकशाही विरोधी आहे, हे हिंदू विरोधी आहे, हे सनातनच्या विरोधी आहे, म्हणून ते घातक आहे जास्त. फक्त राजकीय असलं असतं तर आपण समजून घेऊ शकलो असतो, कारण की राजकीय लढाई आहे आणि ते लढायला इकडं भाजपचे कार्यकर्ते आणि तिकडं पुरोगामी हे सगळे चांगले व्यवस्थित तयार आहेत, आपण त्याच्यामध्ये पडायची काही गरज नाही. पण हा जो मुद्दा की ह्या सरकारला जनादेश नाही, हा मुद्दा लोकशाही विरोधी आहे, सनातन विरोधी आहे, हिंदू विरोधी आहे, कारण की या सरकारमध्ये एकही मुस्लिम मंत्री कसा घेतला नाही असं म्हणून ह्यांनी गळे काढलेले आहे. हे टूलकिट ओळखा आणि ह्या कुठल्याही कुप्रचाराला बळी पडू नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.